शिक्षक भारतीचे पदाधिकारी Katmore sir, Babar sir, Doke sir आणि त्यांचे सहकारी आज ह्या ठिकाणी नवीन सोलापूर जिल्हा ज्युनियर कॉलेज यांच्यामध्ये नवीन काही पदाधिकाऱ्यांची भर पडलेली आहे आणि जो शिक्षक भारतीने विश्वास ठेवलेला आहे आणि जी नवीन पदाची नियुक्ती केलेली आहे त्यामध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम करू आणि शिक्षकातला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम आम्ही करू आणि करणारच आहे आणि केलेलं पण आहे. खरं तर 100% शिक्षकाचं जास्त म्हणजे काय असं अडचणीचा विषय नाही, पण जे अंशतः अनुदानित शिक्षक जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर तो कायम अस्थिर होत चाललेला आहे. जरी शासन पुढचे टप्पे देतोय पण समाधानकारक पुढची वाटचाल करत नाहीये, शासनाकडून होत नाहीये. त्यामुळे शिक्षक दिवसेंदिवस अस्थिर होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळं बरेच शिक्षक मागच्या महिन्यामध्ये आपण बघितलेलं आहे, कोण हार्ट अटॅकनं गेलेले आहेत, ते आपल्यासारखेच बांधव होते आणि अंशतः अनुदानितवरच काम करत होते. तर शिक्षकांना एक सांगण्याची कळकळीची एक विनंती आहे की असं अस्थिर न होता ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती मात करून आपण आपल्यासारखा निर्णय कसा होईल याकडे सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. विनाकारण असे डोक्यात नको ते विचार आणून जीवन संपवण्याचा प्रयत्न कुणी करू नये, हा एक सगळ्या शिक्षकांना सल्ला शिक्षक भारतीच्या माध्यमातून देत आहे. आणि जे काही अडचणी असतील शिक्षकांना, महाराष्ट्रामधून म्हणतोय मी, जिल्ह्यातून असू द्या, पुणे विभागातून असू द्या, त्या आम्हाला सांगितल्या पाहिजेत. सांगितल्याशिवाय काही समजत नाही किंवा त्याच्यावर बरेच शिक्षक सांगत नाहीत आणि जीवन संपवण्याचा प्रयत्न करतात. अडचण सांगितल्याशिवाय त्याच्यावरती आम्हाला पुढचा मार्ग काढता येत नाही. आता सध्याचे एक बरेच शिक्षक अजून सर शालार्थ आयडीपासून वंचित आहेत. आता आम्ही बरेच प्रयत्न केले, त्याच्यात 700-800 शालार्थ निघालेले आहेत, पण अजून बरेच शालार्थ आयडी निघालेले आहेत आणि थोडे थोडे प्रॉब्लेम आहेत. ते शिक्षक पण तिथं जात नाहीत, आम्हाला फोन करते, त्यांच्या पण काही काय अडचणी आहेत ते बाबर सरांना सांगतात, मला पण सांगतात, पण काही शिक्षक सांगत पण नाहीत, तसेच शांत आहेत. शिक्षक आता 10-10, 15-15 वर्ष नोकऱ्या करतायत सर, आणि ते काही सांगत नाहीत अजून. म्हणजे होईल, करेल, कोणतर संघटना करेल, संस्थापक करेल, पण तसं होत नाही. पाठपुरावा फॉलोअप करावा लागतोय शिक्षकांना, तरच ते होते. आणि ज्यांचं झालंय ते त्यांना माहीत आहे कशा कशा पद्धतीने झालंय.
त्यामुळे शिक्षकांना एक विनंती आहे हात जोडून शिक्षक भारतीच्या वतीने, सगळ्यांनी काही अडचणी असेल तर शिक्षक भारतीशी संपर्क साधावा आणि त्यांचे प्रॉब्लेम किंवा अडचणी सोडून घ्याव्या. आम्ही सदैव दिवस रात्र 24 तास आम्ही तुमच्या सदैव सोबत आहात, सर्व शिक्षकांच्या सोबत. आणि तुम्हाला कुठल्याच सोलापूरमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल किंवा मंत्रालयात असेल, कसली अडचण आली तर आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहे. एवढं ह्या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो आणि माझे शब्द संपवतो, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोंढे सर म्हणताय का तुम्हाला?